प्राचार्य आणि मुख्याध्यापक आदरणीय श्रावण पवार सर यांच्या निवृत्तीच्या, म्हणजे वयोमानाने बळजबरीने येणारी निवृत्ती, त्या कार्यक्रमासाठी आज या कार्यक्रमाचे अध्यक्ष बबनरावजी वटाणे दादा, यानंतर मुद्दाम औरंगाबाद येथून वसंतरावजी नाईक रिसर्च सेंटरचे संचालक आणि एक प्रख्यात लेखक, साहित्यिक, विचारवंत, विशेषतः माझ्या वडिलांचे अत्यंत लाडके असे प्राध्यापक डॉक्टर अशोक पवार साहेब, आदरणीय आमच्या भगिनी ज्या आंग्ल भाषा विभागाच्या संचालक आहे आणि मला असं आठवतं की औरंगाबादमध्ये शिक्षण विभागाची सगळ्यात मोठी इमारत जर कोणती असेल तर ती आंग्ल भाषेची आहे आणि त्या विभागीय कार्यालयाच्या सगळ्यात मोठ्या बिल्डिंगच्या प्रमुख आदरणीय सुनीताताई पवार, त्या मूळ राठोडच आहेत, माझ्या भगिनी आहेत. आणि पवार सर जे निवृत्त होत आहेत त्यांच्या पण मिसेस माझ्या भगिनीच आहेत, राठोडच आहेत. त्याच्यामुळे पवारांना सांभाळायचं काम राठोडांकडे आहे. या कार्यक्रमाला उपस्थित आदरणीय बाबारावजी चव्हाण, विस्तार अधिकारी साहेब, विशेषतः मला म्हणजे जास्त वेळ नावामध्ये न घालता पवार सरांच्या विषयी थोडं दोन शब्द बोलण्याचा मोह या ठिकाणी आवरत नाही, म्हणून सर्वच उपस्थित सर्व सन्मान्य आणि सकाळपासनं अत्यंत शिस्तीमध्ये उत्साह दाटून भरलेले हे जे विद्यार्थी आहेत, खरं तर यांच्यासाठी सर्वांनी एकदा जोरदार टाळ्या वाजवायला पाहिजे. उपस्थित सर्व सन्मान्य, पवार सरांच्या विषयी अगदी थोडक्यात सांगायचं म्हणजे जे आपण म्हणतो ना रिमोट प्लेस, ज्या ठिकाणी कसलंही दळणवळणचं साधन नाही, रस्ता नाही, केवळ पायी चालूनच शाळेला शिकायला जाऊ शकतो, अशा अत्यंत दुर्गम डोंगराळ भागात किर्तापूर तांड्यामध्ये श्रावण पवार सरांचं शिक्षण त्या ठिकाणी झालं.
ते ज्या शाळेमध्ये जात होते ते तांड्यापासून शाळा जवळपास 3.5-4 किलोमीटर दूर आहे आणि मध्ये एक ओढा आहे. परंतु त्या ओढ्याचं वैशिष्ट्य असं आहे की मंठा तालुक्यात नद्या पण आहेत मोठ्या, पण त्या नद्याला तेवढा फोर्स नाही. पण यांचा ओढा रुंदीला कमी आहे, पण पाण्याचा फोर्स एवढा आहे की मोटरसायकलसह एका सेकंदात माणसाला 200-300 मीटर नेऊन फेकेल. 20च्या मोटरला जितकं फोर्स असतो ना, तेवढा फोर्स त्यांच्या त्या ओढ्याला आहे. आणि त्या ओढ्यातून पायी जाऊन पाण्यामधून शाळेला जाऊन शिकणं, त्याचबरोबर त्यांच्या मातोश्री, नाव विसरलो मी,
झामाबाई.
रामाबाई आणि पुरा नाईक यांनी ज्या पद्धतीने कष्ट करून पोटाची खळगी भरण्याच्या ऐवजी दोन पैसे जोडून मुलाला शिकायला पाठवलं, यांचे मोठे भाऊ त्यांनी सुद्धा कष्ट करून यांना शैक्षणिक फीस असेल, साहित्य असेल, पुस्तक असेल किंवा औरंगाबादपर्यंत जाऊन शिकायला पाठवणं, म्हणजे याच्या मागे संपूर्ण कुटुंब त्या ठिकाणी राबत असतं.
90 वर्ष वय.
आणि अशा खडतर अशा जीवनशैलीमधून शिकून तशाच एका गावामध्ये ज्या ठिकाणी हजारो मुलं आजूबाजूला असतील परंतु त्यांना शिक्षणाची सोय नाही, तर वटाणे साहेबांनी ही एक शाळा या ठिकाणी सुरू केली. खरं म्हणजे अशा भागामध्ये मंदिरं बांधण्याची गरज नाही, पण शाळा बांधण्याची गरज. तर खूप मोठं काम वटाणे दादांनी या ठिकाणी केलं. खूप सुंदर अशी शाळा या शाळेमध्ये, म्हणजे आपण म्हणतो ना जिवंत शाळा. नाही तर औरंगाबादमध्ये सर तुम्ही बघितलं असेल, इमारती 400 फूट बांधलेल्या आहेत आणि विद्यार्थी नावाला नाही, फोटो काढायला नाही. पण इथे मुलं आहेत, विद्यार्थी आहेत, पालक आहेत आणि पालकांचं शिक्षकांचं नातं किती घट्ट आहे इकडं उजवीकडे बघितलं लक्षात. एवढे पालक आणि नागरिक ज्या ठिकाणी उपस्थित राहतात ती शाळा खरंच लोकप्रिय असल्याशिवाय हे शक्य नाही. त्यामुळे वटाणे दादांना सुद्धा मी मनापासून अभिनंदन करतो की अशा अमागास व शैक्षणिक भागामध्ये आपण शाळा चालवता. आणि खरं तर श्रावण पवार सर इथे नोकरीला लागल्यापासून तर आज निवृत्त होईपर्यंत मला त्या मुलांच्या शिस्तीमधून, शिक्षकांच्या, तुम्ही बघितलं का, प्रत्येक शिक्षकाने एका एका मान्यवराचा सत्कार केला आणि प्रत्येक शिक्षकाने हार उचलून हार अगोदर तो नीट केला आणि नंतर तो टाकला. कोणी सुद्धा गडबडीत उचलून असा हार गळ्यात टाकला नाही. म्हणजे एवढे तयार शिक्षक कधी तयार होऊ शकतात की त्यांचा कॅप्टन तितका मजबूत असला पाहिजे, ते श्रावण पवार.
आणि पदव्युत्तर शिक्षण झाल्यानंतर जालन्याला अध्यापक विद्यालयात शिकून, जिथे मी सुद्धा तिथला B.Ed आहे वसंतराव नाईकचा, आणि मी सुद्धा बाबूचा MA झालेलो विद्यार्थी. तर एकंदरीत मागे पुढे वयाने जरी पवार सर आणि श्रावण पवार सर मोठे असले तरी जवळपास आमचे शिक्षणसुद्धा सारखेच झाले. आणि विशेष म्हणजे श्रावण पवार सर माझे खूप अत्यंत जिवलग असे मित्र आहेत आणि खूप वर्षापासूनचे, म्हणजे 25-30 वर्षापासून आम्ही मित्र आहोत. तर काल परवा दिवशी फोन आला मला, वाटतं विष्णू त्यांच्या भावाने केला मला, म्हणे असा असा कार्यक्रम होतो. म्हटलं श्रावण पवार सर रिटायर होत आहेत म्हणजे जोक आहे का काय? बघा बरं, कोणीतरी मला सांगा, तुम्ही इतके मान्यवर इथे आहेत, मुलं इतके आहेत, तुम्ही श्रावण पवार सरांना बघितल्यानंतर तुम्हाला कोणाला वाटतं का हो रिटायर होत असतील म्हणून? नाही म्हणतात. नाही नाही, काय आहे माहिती आहे का, श्रावण पवार असो का अशोक पवार असो, माणूस केव्हा चांगला दिसतो? जेव्हा तो चांगला असतो. माणूस चांगला केव्हा असतो? जेव्हा त्याची बायको चांगली असते. नाही तर घरात जर किरकिरी असली तर माणूस लवकर म्हातारा होऊन जातो. आता तुम्ही दोघं अजूनही रिटायर होत नाही असे दिसतायत, म्हणजे तुम्हाला घरी किती जीव लावत असतील सगळे, वेळेवर जेवण देत असतील, त्यामुळे तुम्ही आज. हा माझी बहीण आहे, दोन्ही पण राठोडांच्या मुली आहे आणि राठोडांचं कडक शिक्षण असतं की जावायला कसली तकलीफ झाली नाही पाहिजे. असो, पण खरंच श्रावण पवार सर, वटाणे दादा, मी तुम्हाला तर आग्रह करतो, हे जरी वयाने रिटायर झाले तुम्ही काही यायला सोडू नका. कारण हे बघा, एक तयार झालेला प्राध्यापक प्राचार्य आणि तो तयार होऊन जेव्हा तो असा परिपूर्ण होतो तेव्हा तो रिटायर होऊन जातो. आणि मग नवख्या माणसाला ते असतं ना की बऱ्याच लोकांना नवीन माणूस ॲक्सेप्ट होत नाही, टीम डिस्टर्ब होऊन जाते. पण माझ्या माहितीनुसार एक वर्षाचं एक्सटेन्शन तर आपण देऊ शकतो. विस्तार अधिकारी बाजूलाच बसले, प्रस्ताव काय लांब न्यायचं काम नाही. दोघांनी मिळून ह्याचा विचार करा, एक्सटेन्शनचा त्यांना एक वर्ष तरी एक्सटेन्शन द्यायला पाहिजे. आणि तोपर्यंत मग नवीन माणूस त्यांच्या जोडीला घालून त्याची तयारी करून घेतली पाहिजे. श्रावण पवार सरांच्या आई एवढ्या आनंदी दिसल्या मला आज. याडी तू खुश नाही आज? त्यांची इच्छा आहे, त्यांना काहीतरी बोलायचं आहे, मी त्यांना माईक देतो.
बोल काहीतरी बोल. श्रावण कसो येतो, बारक्या येतो, जण सतात होतो, काही अभ्यास करतो तो काय, वर जीवनाविषयी दी शब्द का नाही. मन भारावून आल्यामुळे बहुतेक त्यांना बोलणं होत नाही, पण त्यांच्या भावना अशा आहेत की आज त्या खूप आनंदी आहेत, त्यांना प्राऊड फील होत आहे. आणि खूप कष्टानंतर जेव्हा मुलाचं एवढं कौतुक होतं तर प्रत्येक आईला ते खूप आनंददायी आणि अविस्मरणीय असं असतं. मी तर त्यांना त्या दिवशी म्हणलं, सर मला तर नाही विश्वास बसत तुम्ही निवृत्त होतात, पण जर आता तारखा तुमच्या असतील तर त्याला काय इलाज नाही, परंतु जर वटाणे साहेबांनी तुम्हाला सोडलं तर मी तुम्हाला सोडणार नाही, मी तुम्हाला मुंबईपर्यंत सोबत ठेवणार, रोज तुम्हाला काम लावणार, रोज तुम्हाला मुंबई दिल्ली कंटिन्यू. कारण इतके चांगले लोक सोबत असणं ते माणसाचं महत्त्व वाढवून जातं. म्हणजे असं म्हणतो मी की मी राजकारणाच्या बाबतीत एक गोष्ट सांगत असतो की आदरणीय लोकप्रिय नेते विलासरावजी देशमुख साहेब हे एवढे लोकप्रिय का की त्यांच्यासाठी हजारो लोक काम करतात. आदरणीय शरद पवार साहेब लोकप्रिय काय, त्यांच्यासाठी हजारो लोक काम करतात. मग हजारो लोक तर आपल्याजवळ नाही, आता आपण तांड्यावरची माणसं आहे, पण दोन चार माणसं सोबत जर चांगले असले आणि त्याच्यात श्रावण सर सारखा जर माणूस सोबत असला तर 50% प्रॉब्लेम श्रावण पवारच सॉल्व्ह करून टाकते. त्यांचं चेहऱ्यावरचं हास्य आणि त्यांचं प्रेमाने बोलणं ते माझे 50% कामं तर ते त्याच्यावरच सॉल्व्ह होऊन जाते. कारण लोक लोकप्रतिनिधीकडे तक्रारी घेऊन येतात, त्यांच्या अडचणी घेऊन येतात, पण जर समजा माझ्या अगोदर कोणी एक सहकारी त्यांना चांगलं बोलणारा जर भेटला तर त्यांचं समाधान 50% तिथे होतं. राहतो प्रश्न एखाद्या ठिकाणी फोन करायचा, शिफारस करायची, पत्र द्यायचं, ते तर आपण कंपल्सरी करतोच. या शाळेच्या सगळ्या स्टाफला सुद्धा मी मनापासून शुभेच्छा देतो, धन्यवाद देतो की आपण आपल्या सहकार्याला एवढं मानता. इतका मोठा कार्यक्रम औरंगाबादमध्ये वगैरे छोटा वाटतो, परंतु डॉक्टर पवार सरांना मी सांगतो, सर अशा ग्रामीण भागामध्ये हा खूप मोठा कार्यक्रम. म्हणजे आमच्या खेड्यामध्ये असं म्हणतात की एवढ्यात तर लग्न होऊन जातं माणसाचं, एवढ्या खर्चात. तर एवढा मोठा कार्यक्रम त्यांनी घेतला. त्या सर्व स्टाफचं, सर्व सहकाऱ्यांचं मी मनापासून धन्यवाद करतो, अभिनंदन करतो. Shravan Pawar sir, Mrs Pawar madam ज्या राठोड आहेत आमच्या ताई, त्यांना मनापासून शुभेच्छा देतो की तुम्हाला चांगलं आयुष्य आरोग्य लाभो, धनसंपदा होचा वर्षाव तुमच्यावर हो, चांगलं आनंदी जीवन तुम्हाला लाभो. आई जगदंबेला प्रार्थना करतो की तुमचे सर्व स्वप्न आई जगदंबा पूर्ण करो आणि संत सेवालाल महाराज तुमचं रक्षण करो. याचबरोबर त्यांच्या मुलांनासुद्धा मी मनापासून शुभेच्छा देतो. त्यांचे मुलं जे काही शिकत असतील ते चांगले मोठे नावलौकिक करतील. आणि आज जसं तुमचे वडील श्रावण पवार सर सन्मानाने या ठिकाणी रिटायर होत आहेत, हाच आदर्श घेऊन तुम्ही पण असं मोठं कर्तृत्ववान व्हा आणि तुमच्या वडिलांचं नाव मोठं करा, अशी तुम्हाला सुद्धा आग्रहाची विनंती करतो. तुम्हाला सुद्धा खूप खूप शुभेच्छा देतो. त्यांचे परिवार, मोठे भाऊ, लहान भाऊ, त्यांच्या आई, जे कोण सदस्य आज इथे येऊ शकले नसतील ते सदस्य, त्यांचे नातेवाईक, आमचं भगवान चव्हाण ढोकसाळचे, सर्वांना शुभेच्छा देतो की तुम्ही सगळे खूप भाग्यवान आहात की तुम्हाला श्रावण पवार सारखा सदस्य तुमच्या परिवारामध्ये आहे, त्याच्यामुळे तुमचं सगळ्यांचं नाव या ठिकाणी मोठं होत आहे. आणि अनंत शुभेच्छांसह सेवालाल महाराजाला पुन्हा एकदा प्रार्थना करतो की सदैव हसतमुख श्रावण, म्हणजे आता इथं आलं की सर म्हणा वाटतं, तिकडं गेलं की श्रावण म्हणा वाटतं, म्हणजे माणूसच एवढा गोड आहे सर की तुम्हाला मी सांगतो, माझे किती जरी काम असले तर मी सगळं सोडून आज इकडं आलेलो. मला माझ्या शाळेतले 2-3 मुख्याध्यापक सकाळी म्हटले की सर तुम्ही अमुक अमुक आपल्या शाळेच्या मुख्याध्यापकाच्या ह्याला नाही आले. म्हटलं नाही, मग तुम्ही आज वाघील चालले. हो. म्हटलं आता ते स्टाफ होता, हा मित्र आहे. स्टाफ आणि मित्रामध्ये फरक, औपचारिकता आणि मनापासूनचं नातं याच्यात फरक असतो. तर श्रावण पवार सरांना खूप खूप शुभेच्छा आणि सर्वांना विनंती करतो की त्यांच्या कार्यासाठी एकदा सगळ्यांनी जोरदार टाळ्या वाजवा.